जडेसिद्धेश्वर आश्रमात एकोणऐंशीवा पुण्यस्मरणोत्सव एकोणीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान विविध प्रवचन, सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. जगद्गुरू डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजींसह अनेक पूज्य स्वामीजींचे दिव्य सानिध्य. गडहिंग्लज येथील जडेसिद्धेश्वर आश्रम बेलबाग येथे महाशिवयोगी लिंगैक श्री जडेसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या एकोणऐंशीवा पुण्यस्मरण उत्सव यांचा एकोणऐंशीवा पुण्यस्मरणोत्सव बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर विविध आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सानिध्यात सुरू होत आहे. आश्रम परिसरात दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या या उत्सवाला यंदा विशेष भक्तिभाव आणि विविधतेने नटलेल्या कार्यक्रमांचं स्वरूप लाभलं आहे. उद्घाटन दिनी सकाळी दहा वाजता सिद्ध संस्थान मठ निडसोशीचे जगद्गुरू डॉक्टर पंचम श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते षटस्थल ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. मुख्य प्रवचनकार म्हणून महालिंगेश्वर मठ शिरसंगीचे श्री बसव महंत स्वामीजी दैनंदिन प्रवचनमालेचे मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमांचं नेतृत्व श्री जडेसिद्धेश्वर आश्रम बेलबागचे महंत श्री सिद्धेश्वर महास्वामीजी करीत आहेत. सतरा ते बावीस नोव्हेंबर दरम्यान दररोज सकाळी सात वाजता पदयात्रा तर सकाळी दहा वाजता महारुद्राभिषेक आणि वचनाभिषेकाचं आयोजन करण्यात आलं आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता लिंगदीक्षा कार्यक्रम होणार असून इच्छुक भाविकांसाठी नोंदणी व्यवस्था करण्यात आली आहे. दुपारी तीन वाजता बालकांसाठी वचन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून स्पर्धकांनी मूळ वचन पठण करणे अनिवार्य आहे. एकोणीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान दररोज सायंकाळी पाच वाजता विविध पूज्य स्वामीजींचे दिव्य सानिध्य लाभणार आहे. मुर्दामठ धारवाडचे श्री मल्लिकार्जुन महास्वामीजी, नागणसूर विरक्त मठाचे श्री महंत महास्वामीजी, किरीटमठ सोलापूरचे श्री स्वामीनाथ महास्वामीजी, तलसंग हिरेमठाचे श्री वीरेश देवरू, सुरगेश्वर मठाचे श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, दुरदुंडीश्वर मठाचे श्री नीलकंठ महास्वामीजी यांसह अनेक स्वामीजींची उपस्थिती उत्सवाला आध्यात्मिक तेज देणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये गडहिंग्लजचे विनोदी कलावंत सतीश सुतार यांचा हसत जीवन जगा, निपाणीतील नटराज नृत्य केंद्राचे भरतनाट्यम सादरीकरण आणि सांगलीचे श्री गुरु खिलारे यांच्या व्यंगचित्र प्रस्तुतीचा समावेश आहे. बेळूर येथील विजय कोटकोंडा युवा व्यापाऱ्यांच्या यशाची दृष्टी या विषयावर व्याख्यान देणार आहेत. चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडेल. त्यानंतर दुपारी बारा वाजता जगद्गुरू डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी आणि येडेयूर येथील डॉक्टर तिंटद सिद्धाराम महास्वामीजी यांच्या सानिध्यात समारोप सोहळा होणार आहे. आश्रम विश्वस्त मंडळ, महिला भजनी मंडळ आणि सर्व भक्तगणांतर्फे सर्वांना या अध्यात्ममय कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.